नमस्कार, मी एक श्री गणेशाचं गाणं म्हणत आहे. तुम्हाला जर गाणं आवडलं तर माझ्या या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ओढही लागले भक्तांच्या मनाला, ओढही लागले भक्तांच्या मनाला, कधी पाहीन कधी पूजीन माझ्या लाडक्या गणाला, कधी पाहीन कधी पूजीन माझ्या लाडक्या गणाला, कधी पाहीन कधी पूजीन माझ्या लाडक्या गणाला. रिमझिम पडती या पावसाच्या सरी, श्रावण सरताना सला गेउरी. रिमझिम पडती या पावसाच्या सरी, श्रावण सरताना सला गेउरी. कामे आटपून वाट बघतोय शेतकरी, कामे आटपून वाट बघतोय शेतकरी, लाडाचा बाप्पा कधी येणार माझ्या घरी, लाडाचा बाप्पा कधी येणार माझ्या घरी. चातका परी वाट बघतोय क्षणोक्षणाला, चातका परी वाट बघतो क्षणोक्षणाला, कधी पाहीन कधी पूजीन माझ्या लाडक्या गणाला, कधी पाहीन कधी पूजीन माझ्या लाडक्या गणाला, कधी पाहीन कधी पूजीन माझ्या लाडक्या गणाला. तुला वाजत गाजत आणि न घरात, देवा तुला वाजत गाजत मी आणि न घरात, उभी लक्ष्मी दारात तुझं कराया स्वागत, उभी लक्ष्मी दारात तुझं कराया स्वागत. तुझी सुंदर मूर्ती बसून मकरात, तुझी सुंदर मूर्ती बसून मकरात, तुझी सेवा करीन मी जागून दिन रात, तुझी सेवा करीन मी जागून दिन रात, तुझी सेवा करीन मी जागून दिन रात. भरतो घराये गणपतीच्या सणाला, आनंद मी भरतो घराये गणपतीच्या सणाला, कधी पाहीन कधी पूजीन मी लाडक्या गणाला. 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 धन्यवाद.